अनंत करमुसे अपहरण आणि मारहाण प्रकरणी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांना अटक करून जामिनावर सुटका करण्यात आली आहे. मात्र प्रसारमाध्यमांना त्याबाबत माहिती देताना भाजपाच्या किरीट सोमय्या यांनी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांचा गुंड असा उल्लेख केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी किरीट सोमय्या यांच्यावर शासनाने गुन्हा दाखल करावा अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्यास दिले आहे. घोडबंदर येथील कावेसर भागात राहणारा अनंत करमुसे यांनी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. यानंतर आव्हाड यांच्या सुरक्षा रक्षक आणि काही कार्यकर्त्यांनी त्यांना आव्हाड यांच्या निवासस्थानी नेले. त्यावेळी निवासस्थानी अनंत करमुसे यांना बेदम मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे हे प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट होते. त्यानुसार जितेंद्र आव्हाड दोषी आहेत की नाही हे न्यायालय ठरवणार असताना भाजपचे किरीट सोमय्या यांनी गुरुवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी काही प्रसार माध्यमांसमोर जितेंद्र आव्हाड यांचा गुंड म्हणून उल्लेख केल्याने गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. त्याचे पडसाद सर्वत्र उमटायला लागले असून सिन्नर येथेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी याबाबत सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्यात भाजपचे किरीट सोमय्या यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी निवेदनातून मागणी केली आहे. याप्रसंगी त्यांच्या समवेत रवींद्र काकड, संदीप शेळके, ॲडव्होकेट अशोक आव्हाड, माधव आव्हाड, ईश्वर उगले, वैभव गायकवाड, राजेंद्र काकड, तुकाराम मेंगाळ आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आम्ही सर्वांनी जे आपले सिन्नर पोलीस स्टेशनचे जे काही पोलीस निरीक्षक आहे यांच्याकडे एक निवेदन सादर केलेले आहे. नाशिकचे नव्हे तर म्हणजे सिन्नरचे भूमिपुत्र, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव फार गौरवाने घेतलं जातं असे नामदार जितेंद्र आव्हाड या व्यक्तींबद्दल ज्या तऱ्हेने किरीट सोमय्यांनी गुंड हा शब्द वापरलेला आहे, ही गोष्ट ही गोष्ट किरीट सोमय्यांची त्यांची स्वतःची जी काही वैचारिक पातळी आहे ती दर्शवते. परंतु नामदार जितेंद्र आव्हाड यांचं जे काही बीडीडीचा हे असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी अत्यंत धडाडीने जे काही कामकाज करत आहेत आणि अशा व्यक्तीला कुणीतरी कंप्लेंट करतं म्हणून त्यांचा उल्लेख गुंड म्हणून करणं या या याबद्दल आम्ही सगळेजण तीव्र निषेध व्यक्त करतो. नामदार किरीट सोमय्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या पक्षामध्ये किती गुंड आहेत आणि कशा प्रकारे त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले, जेलमध्ये गे-, गेलेले आहेत, आजही त्यांचे बरेच पक्षीय कार्यकर्ते जेलमध्ये असताना फक्त विरोधकाच्या भूमिकेतून एका सन्माननीय व्यक्तीचा जो उल्लेख केलेला आहे ते निंदनीय आहे. आम्ही तीव्र शब्दामध्ये त्यांची निंदा करतोय आणि आम्ही याबाबत त्यांच्या विरोधात सिन्नर न्यायालयामध्ये आम्ही फौजदारी स्वरूपाची कारवाई दोन चार दिवसात करीत आहोत, एवढं मी सांगू इच्छितो.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री आणि राष्ट्रवादी युवकांचे प्रेरणास्थान आणि सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र यांच्याबद्दल भाजपचे नेते माननीय किरीट सोमय्या यांनी जे काल बैत वक्तव्य केलेलं आहे बैताल असं, त्याचा आम्ही जाहीर निषेध म्हणून आमचे ज्येष्ठ नेते आव्हाड साहेब असतील, राजा मुरकुटे असतील, रवींद्र काकड असतील, तुकाराम मेंगाळ असतील, या या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज सिन्नर पोलीस स्टेशन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा असे निवेदन दिले आहे. मी आजच्या वेळे दसऱ्याच्या मुहूर्तावर आज एक एकच सांगेल, आज दसरा आहे, त्यामुळे आम्ही साहेबांच्या बाबतीत जे बोललोय त्याबद्दल त्यांनी त्वरित माफी मागावी आणि आव्हाड साहेबाबद्दल बोलल्यामुळे आज आम्हा सर्व तरुणांचे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असं मानणारे आम्ही जितेंद्र आव्हाड साहेबांच्या बद्दल वापरलेले शब्द यांनी आमच्या सिन्नरकरांच्या भावना दुखल्या आहे. आज आम्ही शांतते मार्गाने निवेदन देत आहे. यापुढे किरीट सोमय्या यांनी आपली भाषा सुधारवली नाही, आपलं बोलणं थांबवलं नाही चुकीच्या पद्धतीचं, तर यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संघर्ष ग्रुप आणि सिन्नरची लोकसंख्या आणि सिन्नरची जनता किरीट सोमय्या यांना माफ करणार नाही. यापुढे जर त्यांनी सुधारणा केली नाही तर आता शांततेच्या मार्गाने आम्ही निवेदन दिलं आहे. पुढच्या येणाऱ्या काळात तीव्र असं आंदोलन करू आणि आम्ही आमच्या भाषेत आणि सिन्नरकरांच्या स्टाईलमध्ये किरीट सोमय्या तुम्हाला उत्तर देऊ, याची तुम्ही याचा दखल घ्या, अन्यथा सिन्नरकरांच्या नादाला तुम्ही लागू नका, एवढंच मी किरीट सोमय्या यांना सांगेल आणि थांबतो.
गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे किरीट सोमय्या हे वारंवार महाविकास आघाडीतील नेत्यांवर आरोप करत आहेत. माझं त्यांना एक सांगणं आहे, ज्यावेळेस एखादा सहकारी कारखाना उभा उभा करायचा असतो त्याच्या पाठीमागं किती मेहनत असती याचं कदाचित त्यांना नाही. कालची एक साखर कारखान्याची निवडणूक झाली, दादांच्या नेतृत्वाखाली तिला बहुमत त्यांना मिळालं. कालही किरीट सोमय्या बोलता बोलता एक शब्द बोलून गेले आदरणीय या राज्याचे गृहनिर्माण मंत्री, आणि त्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला नाहीये, ते न्यायालयीन ठरवेल ना, त्यांच्यावर आरोप सिद्ध झाला का नाही झाला ते न्यायालयीन ठरवेल ना. पर यांनी काल बारा वाजून वीस मिनिटांनी एबीपी माझ्याच्या चॅनलवर बाईक दिली का आव्हाड साहेब हे गुंड आहे आणि गुंडांवर कारवाई होत नाही. मला सांगायचं नाही, तुम्हाला हे अधिकार दिले कोणी किरीट सोमय्या? तुम्हाला आज या प्रकारे एक प्रकारची त्यांनी बदनामी केली आहे. याच्या निषेधार्थ आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण किरीट सोमय्या हे काय फार मोठे कुणी हे नाही, परंतु वारंवार त्या कुटुंबाला काहीतरी मानसिक त्रास देणं हा त्यांच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. एक काही आतापर्यंतचा भ्रष्टाचार त्यांच्या माध्यमातून भुजबळ साहेबांचा महाराष्ट्र सदन झालं, कोर्टाने त्यांना क्लीन चिट दिली. त्यानंतर अजितदादांच्या बाबतीत त्यांना पण क्लीन चिट दिली. अनेक प्रकारचे भ्रष्टाचार ते दाखवतात. मी काय म्हणतो, समजा राष्ट्रवादीच्या तीन नेत्यांना तुम्ही भ्रष्टाचारांचे आरोप केले ना, भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्या तुम्ही नाव दाखवा ना. तुम्ही पत्रकारांना उडाउडीची उत्तरं देतात, ते बोलायला गेले का तुम्ही हसल्यावारी लावतात. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे आले का सगळे धुतल्या तांदळासारखे आणि आमच्याकडे असले का भ्रष्टाचारी, हे योग्य नाही. इडून पुढील काळामध्ये किरीट सोमय्या तुम्हाला सांगतो, आव्हान देतो, तुम्ही एकटे फिरून दाखवा. काहीतरी झेड प्लस सुरक्षेमध्ये फिरायचं, कोणाला तरी आव्हान करायचे, हे तुमचं चुकीचं आहे. त्याच्यामुळे इडून पुढं विचार करून बोलता आम्ही किरीट सोमय्यांचा सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तसेच संघर्ष ग्रुपच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो.